नमस्कार मंडळी, आज मी गेले होते साड्या बघण्यासाठी द्वारका टेक्स्टाईलमध्ये आणि हे रहाटणीमध्ये आहे हे शॉप. तर इथे खूप छान साड्यांचे व्हरायटीज आहेत असं मी ऐकलं होतं आणि म्हणून मी सुद्धा गेले होते. यांच्या ऑनलाईनसुद्धा शॉपमध्ये म्हणजे दाखवतात, इंस्टाग्रामवरती सुद्धा अकाउंट आहे. मी आले होते या शॉपमध्ये. तर इथे जे आत्ता ट्रेंडिंग चालू आहेत साड्या, जे ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये वगैरे आहेत, त्या साड्यांपासून काठपदरपासून ते मी अजून तुम्हाला जे जे व्हरायटी असतील त्या सगळ्या साड्या दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्या आपल्याला मिंत्रावरती किंवा ऑनलाईन शॉपिंग करताना आपण दोन दोन तीन तीन हजारमध्ये साड्या घेतो, तर यांच्यापाशी यांच्याजवळ त्या साड्या सातशे रुपयेपासून ते हजार रुपयेपर्यंत म्हणेल तशा साड्या व्हरायटीमध्ये आहेत आणि होलसेल हे विक विकत असतात. म्हणून मी यांच्याकडे गेले होते. मी पण ऐकलं होतं की ऑनलाईन व्हिडिओज वगैरे बघितले होते आणि म्हणून मी या शॉपमध्ये आले होते. तर आता मी ज्या साड्या तुम्हाला दाखवते त्या तुम्ही बघा, क्वालिटी वगैरे कशी आहे. खूप सुंदर क्वालिटी होती आणि काठपदरमधल्या खूप वेगवेगळ्या ज्या नवीन नवीन साड्या आलेल्या आहेत त्यासुद्धा व्हरायटी मी तुम्हाला दाखवते. तर चला तर मग माझ्यासोबत. मी ज्या साड्या आता तुम्हाला दाखवते त्याची प्राईस फक्त साडेसातशे रुपये आहे. होय, स्टार्टिंग फक्त साडेसातशे रुपये. मी तुम्हाला हजार रुपयाची सुद्धा साडी दाखवते आणि तीसुद्धा आपल्याला वाटणारच नाही आहे की ती साडेसातशे रुपयाची साडी आहे. त्याची क्वालिटी एवढी सुंदर आहे. पार्टीवेअरसुद्धा मी तुम्हाला साड्या दाखवते. या आत्ता ज्या ट्रेंडमध्ये चालू आहेत त्या पण साड्या इथे आहेत, त्या पण साडेसातशेमध्ये. आणि ही जी साडी आहे ती सुद्धा मी बघितलेली आणि ही तशी ओल्ड फॅशन झाली आता, खूप जुनं झालं आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा मी दाखवते, याच्यामध्ये सुद्धा अजून वेगवेगळे शेड अवेलेबल होते. तर ही साडी साडेसातशेमध्ये आहेत. अजून मी तुम्हाला दाखवते कोणकोणत्या आहेत. अजून मी आत्ता ही जी दाखवते याच्यामध्ये सुद्धा कलर वगैरे त्यांच्याकडे खूप सगळ्या गोष्टी व्हरायटीज अवेलेबल आहेत. तर तुम्ही नक्की एकदा या शॉपमध्ये व्हिजिट करा आणि ह्या ज्या मी साड्या दाखवते तुम्हाला त्या फक्त साडेसातशेमध्ये अवेलेबल आहेत. आणि आत्ताची ही जी ऑरेंज कलरची साडी आहे ही सुद्धा याचा पदर आणि याचं जे ब्लाऊज पीस त्याच्यामध्ये अटॅच आहे. तर ही सुद्धा साडी बघा, तुम्हाला वाटेल का याचा कपडा वगैरे खूप सॉफ्ट आहे, कडकसुद्धा नाही आहे. ही काठपदरमधली जी साडी, मला काठपदरमधल्या साड्यांची एवढे नावे नाही माहिती, तर मी तुम्हाला दाखवते आणि ज्या साड्यांची नावे माहिती आहेत ती सुद्धा सांगेल. यावरती ज्या साड्या लावलेल्या आहेत ते साडेबाराशे साडेबाराशे असं त्याचं प्राईज आहे. तर त्याच्यामध्ये खूप सॉफ्ट पण कपडा आहे आणि त्याच्यामध्ये कलांजली पैठणी वगैरे आपण कसं म्हणतो ती. आणि ही जी साडी मी तुम्हाला आत्ता दाखवते त्याचं आपण कसं रेशम किंवा काय म्हणतो त्याला मला नाव नाही माहिती, पण पूर्ण एकच कलर असा होता आणि थोडासा काठ वेगळ्या शेडमध्ये होता. ही साडी फक्त आणि फक्त साडेसातशे रुपयामध्ये इथे अवेलेबल आहे. होय, थोडासा याचा सॉफ्ट कपडा होता, खूप छान आहे आणि खूप लाईट वेटसुद्धा आहे. आता ही जी ग्रीन साडी मी तुम्हाला दाखवते ही सुद्धा जर आपल्याला कोणत्या लग्नासाठी, कार्यक्रमासाठी किंवा एखाद्याला गिफ्टसुद्धा द्यायचं आहे तर खूप छान प्रकारे साड्या अवेलेबल आहेत इथे. तर एकदा नक्कीच तुम्ही जर जवळच राहत असाल पुण्यामध्ये तर रहाटणीमध्ये हे शॉप आहे द्वारका टेक्स्टाईल म्हणून. आता ही जी आपल्याकडे तक्षशिला पैठणीमध्ये ज्या साड्या आलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा यांच्याकडे खूप सगळे कलर अवेलेबल आहेत. बघा मी तुम्हाला कलर दाखवते, त्याच्यामध्ये हा एक कलर होता आणि हा एक अजून आहे. तर यांच्याकडे आत्ता त्यांनी त्यांच्याकडे जास्त खूप सगळ्या क्वालिटी आहेत. तर ही आतमध्ये मी दाखवते आता तुम्हाला साड्या. या साड्या एक हजारच्या आहेत. तर या आता मी पुढच्या तुम्हाला एक हजारपासून दाखवणार आहे. आता ही बघा साडीचा काठ आणि शेड त्याचा खूप छान वाटत होता आणि समोर तर व्हिडिओपेक्षा अजून सुंदर साडी वाटत होती. तर ही जी पोपटी कलरची साडी दाखवते आणि ही साडी, या सगळ्या साड्या ज्या मी तुम्हाला दाखवते याचं प्राईस फक्त आणि फक्त होलसेल प्राईजमध्ये एक हजार आहे. तर अजून दाखवते त्यांच्याकडे कोणकोणत्या साड्या होत्या. बघा त्याच्यामध्ये कलर वगैरे खूप सगळे अवेलेबल आहेत आणि डिझाईनसुद्धा, काठ वगैरे बघा किती सुंदर आहेत साड्यांचे. आता ही एक साडी दाखवते, मला ही साडीसुद्धा खूप आवडली आणि ही साडी बघा खूप जड, वेटसुद्धा खूप जास्त होतं त्या साडीचं आणि त्याचं प्राईस फक्त आणि फक्त एक हजार रुपये. मला तर विश्वासच बसत नव्हता, मला सुद्धा काही साड्या घ्यायच्या होत्या म्हणून मी आले होते. मी सुद्धा यांचं शॉप जे आहे ते ऑनलाईन बघितले होते व्हिडिओ, म्हटलं आपण एकदा नक्कीच या शॉपमध्ये व्हिजिट करूयात म्हणून मी इथे आले. तर याच्यामध्ये अजून एक कलर अवेलेबल होता, हा ग्रे असा कलर होता हा आणि बॉर्डर वगैरे त्याची जी डिझाईन होती आतमधली ती ग्रीन होती. खूप सुंदर असं साडीचं हे होतं आणि कपडासुद्धा खूप सॉफ्ट आणि सिल्कमधला असा आहे तो. अजून दाखवते तुम्हाला कोणकोणत्या साड्या आहेत. ही सुद्धा साडी बघा तुम्ही, काठ वगैरे किती सुंदर आहे त्याचा. ज्यांना कुणाला आपल्याला नवीन बिझनेससुद्धा चालू करायचा, या साड्या आपण गावाला सुद्धा जर विकल्या किंवा आपण दुसऱ्यांना नातेवाईकांना आपल्याला द्यायच्या असतात जवळ, तर ह्या साड्या खूप चांगली क्वालिटी आहे याची. आणि याच्यामध्ये अजून वेगवेगळे कलर दाखवते मी. ही बघा जी ग्रीन साडी आहे, या साडीचं प्राईस जास्त होतं. त्यांच्याकडे आपल्याला साडेसातशेपासून ते तीन हजार चार हजारपर्यंत साड्या आहेत. या ज्या साड्या मी आत्ता तुम्हाला दाखवते त्या साड्याची किंमत बावीसशे वगैरे अशी आहे. वेगवेगळं त्याचं प्राईज होतं, पण ह्यासुद्धा साड्यांची डिझाईन वगैरे मला खूप आवडली होती म्हणून मी त्या बघितल्या. आणि बघा त्याच्यामध्ये वेगवेगळे कलरसुद्धा खूप अवेलेबल आहेत. आत्ता या नवीन पॅटर्नमध्ये आलेत. या साड्यांचं नाव वगैरे एवढं जास्त मला नाही माहिती आहे, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि अजून मी तुम्हाला दाखवते इथे कोणत्या कोणत्या साड्या बघितल्या. पार्टीवेअरसुद्धा आहे तिथे, तर पार्टीवेअरमध्ये मी दाखवते कोणते कोणते पॅटर्न होते. मला ही साडी खूपच जास्त आवडली होती, माझ्या नंदेसाठी मला घ्यायचं होतं, शॉपिंग करायचं होतं साड्यांचं, म्हणून मी या शॉपमध्ये आले होते. म्हटलं हा आपण व्हिडिओ बघितलाच आहे तर या शॉपमध्ये कशा प्रकारच्या साड्या आहेत या आपण बघूयात. आता ही बघा.
ज्या या साड्या पण आपण व्हिडिओ चंद्रकोरमध्ये सुद्धा खूप बघितलेले असतात आणि त्यासुद्धा साड्या फक्त एक हजारमध्ये अवेलेबल आहे. ही जी आहे ही सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. तर ही साडीसुद्धा होती, याचं प्राईस फक्त एक हजार रुपये आहे इथे या शॉपमध्ये. तर याच्यामध्ये सुद्धा खूप सगळे कलर अवेलेबल आहेत. आणि आता मी तुम्हाला पार्टीवेअरमध्ये दाखवते. तर पार्टीवेअरमध्ये ज्या आहेत या साड्यांची प्राईस फक्त आणि फक्त एक हजार रुपये आहे. आणि अजून बघा याची बॉर्डर आणि ही साडी सेम सेम साडी मी दुसऱ्या एका शॉपमध्ये बघितली होती, त्या साडीची प्राईस सतराशे रुपये होती, सेम साडी आणि सेम क्वालिटीसुद्धा कपडा. तर याच शॉपमध्ये आपल्याला बघा पार्टीवेअर ज्या साड्या आहेत, आता ही बघा, ही सुद्धा दोऱ्याचा असं वर्क बॉर्डर होती याची आणि पिंक कलरची साडी. याचं प्राईस फक्त आणि फक्त एक हजार रुपये होतं, कारण सॉफ्ट असा कपडा आहे आणि ते रेयॉनमध्ये आपण कसं म्हणतो तसा याचा कपडा होता. आणि मी तुम्हाला जी आधी साडी दाखवली होती त्याच्यामध्ये अजून कलर मी तुम्हाला दाखवते. तर हा एक कलर होता आणि त्याच्यामध्ये अजून खूप सगळे कलर आहेत, मी तुम्हाला नक्की दाखवते, पुढे बघा. आता ही जी साडी दाखवते तर या साड्या जर आपण ऑनलाईन पार्टीवेअर साड्या शोधल्या तर याचं प्राईस खूप जास्त आहे आणि या आपल्याला खूप महाग आहे. तर या शॉपमध्ये मला तर साड्या खूप आवडल्या आणि फक्त आणि फक्त एक हजारमध्ये होलसेल रेटमध्ये ते आपल्याला देत आहे. आता अजून दुसऱ्या कोणत्या कोणत्या होत्या, ऑर्गेन्झा पॅटर्नमधल्यासुद्धा होत्या. ही साडी जी आहे ती ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये आहे. या साड्या आपल्याला कोणत्याच शॉपमध्ये एक हजारमध्ये बघायलासुद्धा नाही मिळत. तर आता अजून याच्यामध्ये दाखवते, ही एक आहे जी याच्यामध्ये दोऱ्याचं असं वर्क आहे त्याच्यामध्ये आणि खूप सुंदर साडी होती पाहायला. मलासुद्धा या साड्या खूप आवडल्या. तर म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करूयात. जर तुम्ही इथे कुठे राहत असाल, आत्ता कसं गौरी गणपती आणि अजून सण येत आहेत पुढे, तर नक्कीच साड्यांची शॉपिंग आपल्या बायकांना करायची असते. ज्या साडीमध्ये मी तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये हा एक कलर अवेलेबल होता आणि याचासुद्धा कलर खूप छान आहे. अजून मी तुम्हाला दाखवते वेगवेगळ्या, मी खूप सगळ्या साड्या पाहिल्या होत्या आणि याच्यामध्ये सुद्धा बॉर्डर वेगवेगळ्या आणि आता या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. आणि आता आपल्याला पार्टीवेअर, आता जी मी आधी दाखवली होती त्याच्यामध्ये हा एक कलर अवेलेबल आहे, हा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर असा कलर वाटतोय, पीच कलर किंवा त्याच्यापेक्षा थोडासा डार्क होता तो कलर. आणि अजून मी तुम्हाला दाखवते त्याच्या ही जी साडी त्या एक दादांनी आम्हाला दाखवली, ही या साडीचं प्राईस चार हजार असं होतं. आणि अजून याच्यामध्ये मला ही साडी आवडली होती, माझ्या नंदेसाठीच मला घ्यायची. बाहेरसुद्धा बघा त्यांच्या इथे या प्रकारच्या साड्या डेली यूजपासून ते पार्टीवेअरपर्यंत किंवा आपण कोणत्या फंक्शननासुद्धा फंक्शन असेल तर त्यामध्ये सुद्धा घालू शकतो. अशा खूप सगळ्या व्हरायटीज यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही नक्कीच एकदा या शॉपला व्हिजिट करा जर जवळ राहत असाल तर. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.